नमस्कार, Gknews मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi. आता बातमी आहे आगामी काळात होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या अनुषंगाने वंचित बहुजन आघाडीची आढावा बैठक नुकतीच संपन्न झाल्याची. पाहूया सविस्तर.
आमचे जाधव साहेब, एक दोन तीन माणसं आम्ही कमिटीमध्ये घेऊ, तीन माणसाची कमिटी ठरवेल की कोणाला उमेदवारी द्यायची. तर ह्या पद्धतीने आपल्याला काम करायचं आहे. याच पद्धतीवर जर कोणाला बोलायचं असेल, मी उमेदवार आहे, इथून गेल्याच्या नंतर आता असं असं काम करणार आहे, मी माझ्या आसपासच्या पाच शाखा अनावरण मी करणार आहे, मी इथून गेल्याच्या नंतर किमान शंभर सदस्य नोंदणी करणार आहे. ऑनलाईन आहे, कोणाला पैसे द्यायची गरज नाही. मोबाईलवर तुम्ही स्कॅन करून किंवा मोबाईलवर ते ऑन करून तुमचा पत्ता आणि आधार कार्डाचं ते नंबर टाकला की तुमचं तुम्हाला सर्टिफिकेट भेटतं. ते सर्टिफिकेट तुम्ही कलर प्रिंट करून पॅन कार्ड सारखं करून खिशात ठेवलं तरी तुम्हाला सन्मान मिळेल. कुठं तहसीलमध्ये गेला, पोलीस स्टेशनमध्ये गेलात, वंचितचा कार्यकर्ता म्हणून. तर अशा पद्धतीत दोन मिनिटात तुम्हाला ते कार्ड भेटतं, ऑनलाईनच भेटतं. त्याची पीडीएफ तुम्हाला झेरॉक्स काढायची आहे, जाऊन पैसे कोणाला द्यायचे नाही. तर माझी विनंती आहे की वंचित बहुजन आघाडीची सत्तेमध्ये कोणी जरी नसलं तर महाराष्ट्रामध्ये प्रभावशाली चौथ्या नंबरला पक्ष आहे. एवढं मतदान वंचित बहुजन आघाडीला आहे. कोणी म्हणतं की बाबा रामदास आठवले राष्ट्रीय नेता, कोणी म्हणतं जोगेंद्र कवाडे राष्ट्रीय नेता, कोणी म्हणतं रासू गवई राष्ट्रीय नेता. जगामध्ये ज्या माणसाची ओळख आहे, ज्या माणसाने संबंध समाजाचा उद्धार केलाय, ते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. त्या माणसांचे इतके मोठे आमच्यावर उपकार आहेत आणि त्याच घराण्यातला माणूस, त्यांच्याच रक्ताचा माणूस नातू तुमच्या माझ्यासाठी संबंध आयुष्य चाळीस वर्षे संघर्ष करताय. एक प्रश्न विचारतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू आदरणीय प्रकाश आंबेडकर साहेब, बाळासाहेबजी आंबेडकर साहेब यांनी जर स्वतःला भाजप सोबत, काँग्रेस सोबत जर सरेंडर केलं तर काय होईल सांगता का कोणी? फायदा होईल का नुकसान होईल? समाजाचं जाऊ द्या खड्डा, समाज आताही खड्ड्यातच आहे, पण बाळासाहेबांचं काय होईल? बाळासाहेबांचा तर इतका फायदा होईल की त्यांच्या दहा पिढ्यापासून खाऊ शकतील, पण आताही त्यांच्यासोबत दहा पंधरा मंत्री त्यांना मंत्री कोणताही सरकार आलं तर त्यांना देतील. आठवल्यासारखे एक मंत्रीपद नाही. बाळासाहेबांच्या पाठीशी तुम्हाला मला या म्हणायची गरज आहे का? आपण स्वतःहून स्वखुशीनं ज्या माणसाच्या आजोबांनी आमचा उद्धार केलाय म्हणून त्यांच्या पाठीशी आपण आहोत. बाळासाहेब नेता आहेत आणि समाज त्यांच्या पाठीशी नाही असं म्हणणारी एखादी अवलाद आहे का इथे? संबंध समाज बाळासाहेबांच्या पाठीशी आहे.
अरे फोटो वाढवून रामदास आठवले सारखे माणसं दोन कार्यकर्ते सोबत नाही, तो राष्ट्रीय नेता. त्याच्या बापाने का तुमचा आमचा उद्धार केलाय का? रामदास आठवलेने तुमचा माझा उद्धार उद्धार केलाय का? मायावतीने तुमचा उद्धार केलाय का? मायावती कशी काय राष्ट्रीय अध्यक्ष होऊ शकते? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू आहे आणि बाबासाहेबांनी आमचा उद्धार केलाय. संबंध जाती धर्मासाठी त्यांनी भलं केलेलं आहे. भारतीय संविधानाचे ते शिल्पकार आहेत, म्हणून त्यांच्या नातवाला नेता म्हणायची गरज नाही. ते महामानवाचे नातू असल्यामुळे ते ऑलरेडी नेते आहेत, राष्ट्रीय नेते आहेत. उठसूट कोणी येतं आणि पक्ष स्थापन करते, मी राष्ट्रीय नेता. बाळासाहेबांनी चूक केली, चार तरी जागा घ्यायला पाहिजे. अबे बडव्या तुझं तू बघ. बाळासाहेब काय करावे तुम्ही सांगायची आवश्यकता नाही. तुम्हाला सांगितलं सरेंडर केलं तर दहा दहा मंत्री भेटतात, चार आमदाराची काय गोष्ट आहे. म्हणून संबंध आयुष्य ज्या माणसाने झिजवलंय या माणसाच्या पाठीशी असणं खूप गरजेचं आहे. सत्तेत जरी नसलो तर आपला प्रभाव आहे की नाही? काल बघितलं की नाही तुम्ही? बाळासाहेबांनी एक सामान्य माणसाला, वडार समाजाच्या घरी जन्मलेल्या माणसाला भारतीय संविधानाची प्रतिकृतीची प्रतिकृतीची विटंबना करणारा परभणीमधला एक मनुष्य, त्याला अटक करायचं सोडून समाजाला मारणारे पोलीस अधिकारी, कोम्बिंग ऑपरेशन करणारे एका वडार समाजाच्या वकिलाला मारून टाकलं, त्याला न्याय मिळाला की नाही? स्वतः कार्यकर्त्यासाठी, सामान्य माणसासाठी कोट घालून कोर्टामध्ये जाऊन तुमच्यासाठी संघर्ष करणारा माणूस तुमच्या पाठीशी असल्यावर तुम्ही त्याच्या पाठीशी असायला पाहिजे. ठीक आहे, आपलं सगळं गेलं, लोकसभा हो, विधानसभा गेली, तरी आपले सगळे काम कुठले अडत नाही. निखिल आमचे वाघमारे साहेबांनी मला फोन केला, संविधान स्तंभासाठी आलो, राहिला की नाही संविधान स्तंभ उघडायला दोनदा तीनदा गाड्या गेल्या होत्या की नाही, गेल्या होत्या की नाही? म्हणजे असे कित्येक कामं तुमच्या स्मशानभूमीचं असेल, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं काम असेल, तुम्ही सांगितलेली कामं केलेली आहेत. किनवटचे खूप लोकांचे फोन येतात, पण ही परिस्थिती गंभीर नाही. तुम्ही आम्ही एकत्र आलो तर ठीक आहे. आता येणाऱ्या उद्याच्या स्थानिक स्वराज्यामध्ये हक्काचे चार माणसं नगरपालिकेमध्ये असेल तर तुमचे कामं होतील की नाही? जिल्हा परिषदमध्ये एखादा हक्काचा माणूस तुमचा असेल तर काम होईल की नाही? मग कुठेच जर आपला माणूस नसेल तर त्यांच्या मनासारखी परिस्थिती निर्माण होत आहे. म्हणून तुम्हाला आता ह्या स्थानिक स्वराज्याच्या निवडणुकीमध्ये आमच्या मनासारखा उमेदवार दिला नाही म्हणण्याची वेळ येऊ नये, म्हणून तुम्ही आजच पुढे यायचं आहे. आजच मला सांगायचं आहे की मी उमेदवार आहे आणि मी एवढा एवढा खर्च करू शकतो. तुम्हाला आजच्या आज सांगून टाकतो उमेदवारीच.
पण ही परिस्थिती गंभीर असल्यामुळे तुम्ही आमच्या सोबत राहावं. कार्यकर्त्याला वाटू नये की आम्ही इतकी वर्ष संघर्ष केलाय, बाळासाहेबांच्या सोबत आम्ही होतो, चळवळीत होतो आणि आम्हाला आतापर्यंत न्याय मिळाला नाही असं म्हणण्याची वेळ येण्यापेक्षा तुम्ही आताच मला सांगा की मला उमेदवारी पाहिजे आणि मी उमेदवारी लढवणार आहे. मग तुमच्या इथे गोकुंद्याची ग्रामपंचायत असेल, एखादी महिला पुढे या, पुरुष असेल पुरुष पुढे या, पण स्वाभिमानी माणूस आहे, भित्रा कोणी येऊ नका. तुमच्यासोबत दोन दिवस मी माझा स्वतःचा खर्च करून परिस्थिती काही असो तुमच्यासारखं वातावरण निर्माण करण्यासाठी मी शपथ घेऊन सांगतो तुम्हाला की तुमचा विजय होण्यासाठी मी शंभर टक्के.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.